सामाजिक उपक्रमातून गणेशोत्सव साजरा करा. उपनिरीक्षक शिवराज नाईकवडी कोगनोळीतील गणेश मंडळांना भेट. सार्वजनिक गणेश मंडळांनी गणेश उत्सवाचा मूळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून सामाजिक उपक्रम राबवून गणेशोत्सव शांततेत व उत्साहात साजरा करावा. सार्वजनिक गणेश मंडळांनी वायफळ खर्चाला फाटा देत समाज उपयोगी कामांना प्राधान्य द्यावे. एक गाव एक गणपती यासाठी सार्वजनिक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन निर्णय घ्यावा, असे मनोगत निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवराज नाईकवडी यांनी केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे सार्वजनिक गणेश मंडळांच्या भेटी प्रसंगी ते बोलत होते. अंबिका स्पोर्ट्स क्लब येथे ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील यांच्या हस्ते उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी, पोलीस अमर चंदनशिवे यांचा सत्कार केला. यावेळी भीमराव शिंदे, संदीप डोंगळे, अभि निकम, राहुल पाटील, दयानंद निकम, निखिल गुरव, टायगर डोंगळे, रवी देसाई यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.